नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नगरपंचायत धडगांव, जिल्हा नंदुरबार येथे निघालेल्या स्थापत्य अभियंता तज्ज्ञ या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर नगरपंचायत धडगांव, जिल्हा नंदुरबार येथे ही जागा निघालेली आहे. पदाचं नाव आहे स्थापत्य अभियंता तज्ज्ञ. एकूण रिक्त पदे तर एक पद असणार आहे. नोकरी ठिकाण आहे धडगाव, जिल्हा नंदुरबार. वेतन आणि मानधन तर दरमहा 35,000 रुपये एवढे वेतन आपल्याला यामध्ये भेटणार आहे. अर्ज करण्याची पद्धत तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, म्हणजेच आपल्याला स्पीड पोस्टने किंवा बाय हँड सुद्धा आपण ते अर्ज जाऊन देऊ शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 19 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5 पर्यंत. अर्ज सादर करण्याचा पत्ता काय आहे तर नगरपंचायत धडगाव, वडफळ्या, रोषमाळ, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार. तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील मंजूर असलेल्या स्थापत्य अभियंता तज्ज्ञ म्हणजे सिव्हिल इंजिनियर या एक पदाकरता निव्वळ तात्पुरत्या म्हणजेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यासाठी दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून 10 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत दिलेली शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून मुलाखतीकरता आवश्यक कागदपत्रांसह सीलबंद लिफाफ्यात पाकिटातच हार्ड कॉपीमध्ये अर्ज मागवण्यात येत आहेत. विहित मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, तसेच ईमेलद्वारे प्राप्त झालेले जे अर्ज असणार आहेत त्यांचा सुद्धा विचार केला जाणार नाही. तर आपल्याला सीलबंद लिफाफ्यात एनव्हलपमध्येच आपल्याला अर्ज करायचा आहे आणि हार्ड कॉपीमध्ये आपले सगळे डॉक्युमेंट्स तिथं पाठवायचे आहेत. तर पदाचं नाव आपण बघितलेलंच आहे, स्थापत्य अभियंता तज्ज्ञ. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता आणि अनुभव काय असणार आहे बघू. तर शैक्षणिक पात्रतामध्ये फर्स्ट पॉईंट आहे graduate in civil engineering from statutory university, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये आपलं डिग्री झालेली असणं गरजेचं असणार आहे. At least 2 years of experience in procurement, design and supervision of infrastructure work, तर यामध्ये आपल्याला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. Ability to assist urban local body to set standards and procedure for ensuring quality and monitoring compliances. Prior experience in municipal engineer, experience in PMAY or any other government housing scheme will be added advantage. जर आपला कुठल्या गव्हर्नमेंट स्कीम मध्ये जर आपला एक्सपिरियन्स असेल तर आपल्याला त्यामध्ये ऍडव्हान्टेज भेटणार आहे. लास्ट पॉईंट आहे फ्लुएन्सी इन लोकल लँग्वेज. तर तिथली जी लोकल लँग्वेज असणार आहे ती आपल्याला लिहिता, वाचता, बोलता येणं आपल्याला आलं पाहिजे. तर मानधन किती असणार आहे तर दिलेली शैक्षणिक पात्रता पदवीधर असेल तर 35,000 रुपये प्रति महिना म्हणजे पर मंथ एवढा आपल्याला पेमेंट यामध्ये भेटणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 19 ऑक्टोबर 2025.
तर सदर कामी SSC पासून पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक अर्हता व अनुभवावर आधारित गुणांक ठेवले असून त्यानुसार चाळणी पद्धतीने यादी प्रसिद्ध करून यादीतील पात्र उमेदवारांना मुलाखतीकरता बोलवण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणतीही एक्झाम नसणार आहे. तर जे काय आपले शैक्षणिक पात्रता असणार आहे, मग आपले 10वीचे, 12वीचे आणि आपले काही ग्रॅज्युएशनचे मार्क्स असतील त्याच्यावर आपल्याला शॉर्टलिस्टेड करून जे स्टुडंट असणार आहेत त्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्याचा कालावधी दिलेला आहे, टेम्पररी बेसिसवर पोस्ट ही असणार आहे. तर अर्जाचा नमुना हा त्यांच्या नगरपंचायतमधील बांधकाम विभागीय कार्यालयात वेळेत उपलब्ध आहे. तर त्यांच्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा ती घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.